मला असं वाटतं की अ, अतिशय अ, खेदजनक आहे की अशा प्रकारे धर्माचा वापर करून शरद पवारांचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस हे या ठिकाणी वोट जिहाद करतायत. सज्जाद नोमानी उलेमा काउन्सिलचे प्रमुख यांनी सतरा मागण्या या या तीन पक्षांना दिल्या होत्या. या मागण्या देखील इतक्या भयानक आहेत. दहा टक्के आरक्षण मुस्लिमांना द्या, दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या केसेस सगळ्या परत घेऊन टाका, आर एस एसवर बंदी लावा, अशा प्रकारच्या सतरा मागण्या त्यांनी दिल्या आणि या पक्षांनी त्यांना बकायदा पत्र देऊन त्या मागण्या आम्ही मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आता ते सज्जाद नोमानी सांगतायत, अपील करतायत आणि सांगतायत वोट जिहाद करा. ते म्हणतात आपल्या आमच्या वोट जिहादचे आला सिपसलार हे शरद पवार आहेत, आमचे सिपसलार हे उद्धव ठाकरे आहेत, नाना पटोले आहेत, राहुल गांधी आहेत. निवडणुकीमध्ये इतकं लांगुल चालन या देशाच्या इतिहासामध्ये आम्ही बघितलं नव्हतं. एक प्रकारे केवळ पोलरायझेशन करण्याकरता, अल्पसंख्याक मतं मिळवण्याकरता अशा प्रकारे जर या ठिकाणी हा विरोधी पक्ष महाविकास आघाडी काम करत असेल तर त्याच्या विरुद्ध आपल्याला निश्चितपणे सगळ्यांना एक व्हावंच लागेल. आणि मग जर तुम्हाला वाटतंय की मुठभर मतांवर तुम्ही निवडून येऊ शकता तर मग जे बहुसंख्य मतं आहेत त्या बहुसंख्य मतांना देखील पुनर्विचार करावा लागेल, एक यावं लागेल. आणि याहीपेक्षा भयानक आज नोमानींचा दुसरा व्हिडिओ आलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की काही लोकांनी लोकसभेत, काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी लोकसभेमध्ये भाजपला मतदान केलं ते शोधून काढा आणि त्या लोकांचा दानापाणी बंद करा आणि त्यांना सोशल बायकॉट करा. आणि हे स्वतःला सेक्युलर म्हणणारे म्हणवणारे लोक आज त्याबद्दल एक शब्दही बोलत नाही. ही जी एक प्रकारचे एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न हा जो काही महाविकास आघाडी करते त्याला आम्ही निश्चितपणे उत्तर देऊ.
उद्धव Thackeray स्वतःला
Sir, social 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 boycotting ही नवीन प्रकारची अस्पृश्यता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो.
हा गुन्हा आहे, तुम्हाला कोणाला सोशल बायकॉट करता येत नाही, हा गुन्हाच आहे. म्हणूनच किरीट सोमय्यांनी आता त्या संदर्भात एक इलेक्शन कमिशनकडे तक्रार देखील केलेली आहे.
ते एक है तो सेफ है जे म्हणत होते, ती भीती आता खरी ठरते का या सगळ्या याच्यानंतर?
दिसतच आहे, म्हणजे प्रधानमंत्री मोदयांनी जे सांगितलं की आपल्याला एक राहावं लागेल, एक है तो सेफ आहे. आज काँग्रेस जाती जातीमध्ये विभाजित करण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे महाविकास आघाडी आणि काँग्रेस मिळून आपल्या सगळ्या जे काही मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजामध्ये एक्स्ट्रीम पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न करून ही निवडणूक ते जिंकू इच्छितात. त्यांच्याकडे या निवडणुकीला मुद्दा उरलेला नाही. त्यांनी कधी विकास केला नाही, ते विकासावर बोलत नाही, त्यांच्याकडे रोड मॅप नाही. त्यामुळे फक्त जातीवाद करून ही निवडणूक जिंकायचा त्यांचा प्रयत्न आहे.
देवेंद्र फडणवीसांना माझा एक सल्ला आहे की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आणि हिंदू हा वाद करू नका. तुम्ही अडीच वर्षात आणि तुमच्या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्रासाठी काय केलं एवढं तुम्ही सांगा. फक्त जो भ्रष्टाचाराने पैसा कमवला आणि त्या पैशाच्या भरोशावर तुम्ही मार जाहिराती, सगळ्या मोबाईलवर जाहिराती, त्या जाहिरातीच्या आधारावर तुम्ही निवडून येऊ शकत असाल तर तो तुमचा प्रश्न आहे, तो गुडफील तुमच्याजवळ ठेवा. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल बोला. आम्ही आमचे नेते राहुल गांधीजी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं की सोयाबीन सात हजार रुपयाच्या क्विंटलच्या भावाने आमचं सरकार आल्यानंतर आम्ही घेऊ. तुम्ही सांगा ना, तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल बोलता येणार नाही? शेतकऱ्यांचं कर्ज माफ आत्ता करू म्हणतात, तुम्ही सत्तेमध्ये बसले होता त्यावेळेस का नाही केलं? का नाही कांदा पीक उत्पादकाला पैसे दिलेत तुम्ही? धान उत्पादक शेतकऱ्यांना का मदत केली नाही? कापूस उत्पादकाला शेतकऱ्याला का मदत केली नाही? पण शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायचं नाही, बेरोजगारांच्याबद्दल बोलायचं नाही, महागाईबद्दल बोलायचं नाही आणि निवडणुकीमध्ये हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान कटेंगे तो बटेंगे, तुमच्याच नेत्या पंकजा मुंडेंनी त्याचा विरोध केला. म्हणजे भाजपवालेच विरोध करत असतील तर तुमच्या हिंदू मुसलमानाला कोण विचारता इथं? जनतेचे प्रश्न काय आहेत त्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीसांनी बोलावं. खोटे आश्वासन तुमचे आता चालणार नाही आणि हिंदू मुसलमान पण तुमचं आता चालणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय केलेला आहे की महाविकास आघाडीला बहुमतानं निवडून देण्याचा आणि त्याच्यामुळे हे किती या पद्धतीच्या कोणत्या व्हिडिओ क्लिप वाजवली काही वाजवली तरी त्याला काही अर्थ राहणार नाही. ही भूमिका आमची आहे. हमको क्या करना है, क्या है, उन्हें क्या बोलना नहीं बोलना उनका इशू है, पर मूल सब्जेक्ट है कि महाराष्ट्र में तुम सत्ता में हो, तुम लोगों को यूनाइटेड नहीं कर सके तुम्हारी कमजोरी है, राज्य में कानून व्यवस्था नहीं संभाल सके तुम्हारी कमजोरी है, राज्य के किसानों के आत्महत्या रोक नहीं सके तुम्हारी कमजोरी है, बेरोजगारी रोक नहीं सके तुम्हारी कमजोरी है, महिलाओं को सुरक्षित नहीं रख सके तुम्हारी कमजोरी है. तो तुम्हारी कमजोरी छुपाने के लिए तुम कटोगे बटोगे बोलो, कुछ भी बोलो, वो तुम्हारा इशू है. लेकिन महाराष्ट्र की जनता उस बात को एक्सेप्ट नहीं करेंगी और महाराष्ट्र की जनता ने तय कर लिया है कि इनको सत्ता से बाहर करने का.
सज्जाद नोमानी यांच्या ऑडिओ क्लिपबद्दल तुमचं सज्जाद नोमानी सज्जाद नो
बोर्डच्या ज्या सतरा कलमी.
त्यांना काय बोलायचं तो त्यांनी बोलावं ना. आम्हाला कोणी पत्र दिलेलं आहे त्या पत्राचा जो काही हे लोक उल्लेख करत असतील तर पत्र तर खूप येतात ना, पत्राचं काय, पण कोणत्या अटी मान्य करायच्या की नाही करायच्या त्या आम्हाला ठरवायच्या आहेत. पण त्या विषयाला न घेता तुम्ही जनतेच्या प्रश्नावर बोला ना. तुम्ही हिंदू मुसलमानमध्ये का अडून बसलेला आहात? तुम्हाला लोक मतदान करणार नाहीत म्हणून मत मत विभाजन करायचा जो प्रयत्न तुमचा जो चाललेला आहे आणि तुमचा हा आजचा धंदा नाही आहे. हिंदू मुसलमान जेव्हा जेव्हा निवडणुका येतात त्या त्यावेळेस तुम्हाला हिंदू मुसलमान, आणि ज्यावेळेस ईद येते तर मुसलमानाकडे बिर्याणी खायला तुम्हीच जाता. अनेक भाजपच्या नेत्यांच्या बिर्याणी खाताना फोटो आपण मुस्लिमांची टोपी घालून पाहिलेला आहे महाराष्ट्रात. त्यामुळे या पद्धतीच्या चर्चा त्यांनी थांबवाव्यात आणि हिंदू मुसलमान करून महाराष्ट्र तोडू नका. महाराष्ट्राला एकतेच्या वातावरणात कसं आणता येते आणि तुम्ही आणू शकला नाही सत्तेमध्ये राहूनही, आता तुमच्या हातून गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं काही कारण नाही. माझा सवाल त्यांना असा आहे की एखादी धार्मिक संघटना आपल्या लोकांना आव्हान करते तर यांना विरोध आहे. मग आर एस एस पण एक धार्मिक संघटना आहे. मग आर एस एस भाजपचा प्रचार करते, नाही केलं तर लोकांना या पद्धतीने धमकवतात, मग त्याला काय करायचं? मग आर एस एसच्याबद्दलचं देवेंद्र फडणवीसाचं काय मत आहे त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे जे पी नड्डा ते सांगतात की आर एस एसची आम्हाला गरज नाही. मग आर एस एस कशाला मैदानात उतरली? तुम्हीच टी व्हीमध्ये दाखवता आर एस एस पूर्ण मैदानात उतरली, एवढं लाचार आर एस एस आहे का? मग हे सगळे प्रश्न आहेत ना. एखाद्या धार्मिक संघटनेच्या त्यांच्या धर्मगुरूंनी सांगलं ते तुमच्या पोटात दुखतं आणि तुमचे त्याचं काय? आमचं म्हणणं आहे की धार्मिक संघटनांनी येऊच नाही, पण आर एस एसनी ही जी प्रथा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी सुरू केलेली आहे त्याचं उत्तर भाजप देणार काय? याचं उत्तर त्यांनी द्यावं.
संजय राऊतांनी म्हटलं, ट्विट केलं आहे की गुजरातून येणाऱ्या ट्रकची तपासणी केली पाहिजे आणि त्याच्यातून पैसे येतात, काय म्हणायचं?
त्यांना थोडी माहिती नसेल, ते ट्रक इकडून जाताना चौकशी केली पाहिजे. महाराष्ट्रातले पैसे गुजरातमध्ये घेऊन चाललेले आहेत, महाराष्ट्र लुटण्याचं काम चाललेलं आहे आणि महाराष्ट्र गुजरातला गहाण ठेवण्याचं काम हे महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार करत आहे. तिकडून येत नाही, आपल्या इथून भरून चाललेत गुजरात. त्यांनी चांगलं सांगितलं, कारण की भाजपने जे पाप केलेलं आहे, ओबीसीला कुत्रा म्हणाले आहेत, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला बाध्य केलेलं आहे, बेरोजगार महाराष्ट्र बेरोजगारांचा करून ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उडता महाराष्ट्र निर्माण केला ड्रग आणून. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सगळ्या संपवल्या, महिला सुरक्षित नाही, लहान मुली सुरक्षित नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस अब अब जागने का समय म्हणतात आहे, ते बरोबर म्हणतात आहे. आता जागलंच पाहिजे आणि सत्ता परिवर्तन महाराष्ट्रात केलं पाहिजे हे फडणवीस सांगतात आहे.
एक है तो रवींद्र रवींद्र वायकरांना मोठा दिलासा देण्यात आले आलेला आहे गुन्हे शाखेकडून.
ते देणारच ना. सध्या आता येऊ दे, आमचं सरकार आल्यानंतर सांगू काय करायचं.
घ्या सर.
यावेळी कोणाला मत देणार?
कोणाले म्हणजे देशभक्तांची पार्टी, गडकरी साहेब, देवेंद्र भाऊ आणि विकास कुंभारांजीची पार्टी.
बरोबर भाऊ, यावेळी आपलं मत प्रवीण दटकेले.
मध्य नागपूरचा विकास पक्का, पुन्हा एकदा कमळावर शिक्का.